आपल्याला सर्वांना माहीत असेल, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे सर्वांचे नेते सुनीलजी तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 2 जुलैपासून जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अजितदादांची आम्ही युतीमध्ये जाण्याचा, महायुतीमध्ये जाण्याचा जेव्हा निर्णय घेतला, त्या दिवसापासून आमच्या सर्वांच्या डोळ्यासमोर आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, सर्वांच्या डोळ्यासमोर विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आजपर्यंत महायुतीमध्ये अजितदादांची राष्ट्रवादी सामील झाल्यापासून असं कुठल्याही प्रकारचं कृत्य घडलेलं नाही की महायुतीचा कुठल्याही प्रकारचा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून एकही असा अपवाद नाही का तो चुकीच्या पद्धतीने महायुतीच्या बाबतीत त्याचं वक्तव्य केलं आहे, महायुतीच्या बाबतीत त्यांनी चुकीचं काम केलं आहे. आजपर्यंत असं कधी घडलेलं नाही. परंतु काल पेणमध्ये झालेल्या शिंदे गटाच्या सभेमध्ये कर्जत खलापूरचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी आदरणीय आमच्या नेत्यांच्यावर टीका करण्याचं काम केलं. परंतु मी आमदार महेंद्र थोरवेंना सांगेन, आपण जेव्हा टीका करतो तेव्हा आपल्या तीन पक्षांची महायुती आहे आणि महायुतीमध्ये आदरणीय तटकरे साहेब हे उच्च स्थानावर आहेत. त्यामधील आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या तिघांच्या नेतृत्वाखाली आपली महायुती चांगल्या पद्धतीने काम करत आहे. विकासाच्या बाबतीत जर महायुतीचं म्हटलं तर आपण विकास कसा केला पाहिजे हे आपण जर बघितलं तर महायुतीच्या बाबतीत आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यामध्ये आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब असतील, तटकरे साहेब महायुतीच्या प्रमुख नेत्यांपैकी एक नेते आहेत आणि त्यांच्यावर जेव्हा महेंद्र थोरवेसारखे आमदार ज्यांनी पहिल्या टर्ममध्येच आपली आमदारकी ॲक्सिडेंटमध्ये त्यांना मिळालेली आमदारकी आहे आणि त्या आमदारकीमध्ये त्यांनी जर अशा पद्धतीने आमच्या नेत्यावर टीका करणार असतील तर आमची कर्जत खालापूरची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कदापि सहन करणार नाही. कारण आपण जर बघितलं तर महेंद्र थोरवे साहेबांनी आपली स्वतःची उंची मोजणं गरजेचं आहे. जेव्हा आपण सूर्यावर थुकायला जातो तेव्हा ती थुंकी आपल्याच तोंडावर पडते. त्याच पद्धतीने महेंद्र थोरवेंचं वक्तव्य आहे. आज महेंद्र थोरवेंनी सांगितलं का तटकरे साहेबांनी स्वतःला बदलायला हवं. मी तर महेंद्र थोरवेंना नक्की सांगेन, तटकरे साहेब काल पण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते होते, आजही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आहेत आणि उद्याही आमचे सर्वांचे नेते असतील, हे महेंद्र थोरवे विसरू नये. महेंद्र थोरवेंनी जर आपण म्हटलं तर त्यांनी सांगितलं, मी आमदार झालेलो आहे, माझी आता कुठल्याही प्रकारची इच्छा नाही, असं काहीतरी वक्तव्य केलं. मला तुमची जर इच्छा संपली असेल तर आपण अशा पद्धतीने वक्तव्य करणं मला वाटतं योग्य नाही. तुम्हीच सांगताय तर माझं आमदारकी झाली म्हणजे तुमचा कोटा पूर्ण झालेला असेल असं मला वाटतंय. पुढे त्याला विकासाचा ध्यास जो पूर्वीपासून लागला होता तो ध्यास त्याचा संपलेला दिसतोय, कारण त्यांनी स्वतःने स्वतःला म्हटलेलं आहे तर माझी तर आता आमदारकी झाले, आता मला तुमच्या इथे तालुक्यामध्ये कर्जत खालापूरमध्ये कोण कसा आमदार होतोय आणि कोण कसा काय बघतोय ते मी बघून घेईल, या पद्धतीने महेंद्र थोरवेंनी वक्तव्य केलं होतं. पण मी महेंद्र थोरवेंना सांगेल, कर्जत तालुक्यातली मायबाप जनता आहे, कर्जत तालुक्यातले मतदार बनतो आहे, ते ठरवतील कर्जत तालुक्यामधील खासदार कोणाला करायचा, कर्जत तालुक्यातील आमदार कोणाला करायचा, कर्जत तालुक्यामधील सर्व लोकप्रतिनिधी कोणाला करायचा. ही मायबाप जनतेची आपल्यावर केलेला उपकार आहे, त्या उपकार आपण कधीही विसरू नये असं मी त्यांना सांगेन. त्यांनी सांगितलं तटकरे साहेबांचा आम्ही कडेलोट करू, परंतु आपण काम करत असताना आमचे सर्व नेत्यांनी आम्ही अनेक वेळा आम्ही आमच्या तालुक्या आमच्या पक्ष कार्यालयामध्ये आमच्या कर्जत खालापूर कार्यकर्त्यांची आणि नेते मंडळाची आमची मिटिंग होत असते. त्यामुळे आम्ही आजपर्यंत कधी असं म्हटलेलं नाही की आम्ही महायुतीचं काम करणार नाही. आम्ही प्रत्येक वेळी सांगत आलेलो आहे का आपण महायुतीचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे. यापुढेही आम्ही महायुतीचं काम प्रामाणिकपणे करणार आहोत, परंतु कोणी उठेल आणि आमच्या नेत्यांच्यावर टीका करील ते आम्ही सहन करणार नाही. महेंद्र थोरवेंनी सांगितलं आम्ही तटकरे साहेबांचा कडेलोट करू, पण ते वेळ आल्यावर तुम्ही आमचा कडेलोट करताय का आम्ही तुम्हाला हातीच्या पायाखाली चिरडताय ते वेळ आल्यावर वेळ बघेल. परंतु अशा गोष्टी जर वारंवार होत राहिल्या आणि युतीच्या धर्म आपण पाळणार नसाल तर ही युती तरी काय कामाची. रायगडमध्ये आदरणीय तटकरे साहेब स्वतः उमेदवार आहेत, स्वतः उमेदवार असताना मावळ मतदारसंघामधून रायगडमध्ये जाऊन आपण अशा पद्धतीने वक्तव्य करणार असाल तर येणाऱ्या लोकसभेमध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने काय विचार केला पाहिजे हे आपणच आम्हाला सांगितलं तर आम्हाला बरं वाटेल.
कारण जर आपल्याला महायुतीमधून मोदी साहेबांना जर पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं असेल, आपल्याला का रायगड महाराष्ट्रामधून जर 40पेक्षा जास्त खासदार निवडून आलेले असतील, तर महायुतीमधील जर असे आमदार चुकीचं वक्तव्य करणार असतील आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीने नॉमिनेट करणार असतील, तर हे किती योग्य आहे हे आपण सर्वांनी बघितलं पाहिजे. मी महायुतीच्या, मी शिंदे गटातील सर्व नेते मंडळींना सांगेल, मी आदरणीय बारणे साहेबांना सांगेल का आपण अशा मंडळींना वेळेत आवर घालणं गरजेचं आहे. आपलं वक्तव्य कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. जर आपण पाहिलं असाल तर मावळ मतदारसंघामध्ये सुनील अण्णा शेळके इथले आमदार आहेत, त्यांचीसुद्धा तिथं मोठ्या प्रमाणात त्यांचं मताधिक्य आहे. कर्जत खालापूरमध्ये आमचंसुद्धा मोठं मताधिक्य आहे. आपण जर पाहिलं असेल, भारतीय जनता पार्टीसुद्धा 3-3 आमदार आहेत. त्यामध्ये पनवेलमधील प्रशांतदादा ठाकूर असतील, उरणमध्ये महेश बालदी साहेब असतील, मला वाटतं पिंपरी चिंचवडमध्ये आदरणीय आमदार जगतापताई असतील. यांच्याकडून अशा पद्धतीने कधी वक्तव्य होत नाही. परंतु फक्त एकच आमदार असलेले महेंद्र थोरवे हे अशा पद्धतीने वक्तव्य करतात. मी त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आदरणीय तटकरे साहेबांनी, आदरणीय अजितदादांनी जेव्हा जेव्हा युतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्या दिवसापासून आजपर्यंत जर बघितलं तर रायगड जिल्ह्यामधील तटकरे साहेबांची जी राष्ट्रवादी आहे ती राष्ट्रवादी प्रामाणिकपणे शिंदे गटाबरोबर, BJP बरोबर आणि महायुतीबरोबर प्रामाणिकपणे काम करते. आपण जर सगळ्यांनी अशा पद्धतीने जर करायचं म्हणलं तर आपल्याला रायगडचा खासदार असेल, मावळचे खासदार असतील, आपण चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन जर काम केलं तर त्यांना निवडून येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण नसणार आहे. परंतु असा कोणीतरी चुकीच्या माध्यमातून वक्तव्य करणार असेल, जर मतदारसंघामधले वातावरण खराब करणार असेल तर आम्हाला सुद्धा काही गोष्टीचा विचार करावा लागेल. परंतु मी शिंदे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा सांगणार आहे, मी आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय अजितदादांना सांगणार आहे, आदरणीय तटकरे साहेबांना सांगणार आहे, जर आपल्या अशा प्रकारे आमदारांनी वक्तव्य करून आपल्या मतदारसंघामध्ये वातावरण खराब करतील तर मी तर म्हणेल अशा आमदारांना आपण चांगल्या पद्धतीने दाब दिला पाहिजे आणि त्यांना ह्या अशा गोष्टी समजून सांगितल्या पाहिजे. महेंद्र थोरवेसारख्या आमदारांकडनं अपेक्षाही करणं चुकीचं आहे, कारण त्यांच्यामधील शिंदे गटातील एक प्रमुख मंत्र्यांचं सुद्धा, मंत्र्यांच्या बाबतीत आपण बघितलं असेल, त्यांनी केलेलं त्यांची कृती पाहिली असेल, त्यांनी केलेलं त्यांचं वक्तव्य पाहिलं असेल, त्यांना ते त्यांच्यावर धावून जायला कसर करत नाही, तर विरोधकांच्या बाबतीत त्यांच्याकडून अपेक्षा करणंही मला वाटतं योग्य नाही. मी त्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगेल, आमचे नेते आदरणीय तटकरे साहेब आहेत आणि तटकरे साहेबांच्या बाबतीत जर आपण अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य करणार असाल तर यापुढे आम्ही आपला कुठल्याही प्रकारचा विचार करणार नाही. आणि मी पुन्हा एकदा सांगेल, तुम्ही कडेलोट करणार आहात की आम्ही आपल्याला हत्तीच्या पायाखाली सोडणार आहात हे आपल्याला वेळ येईल तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
काल या मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी जी स्टेटमेंट पेण येथे त्यांच्या जाहीर मेळाव्यामध्ये केली, तटकरे साहेबांचा कडेलोट होईल म्हणून, या गोष्टीचा मी प्रदेशचा सरचिटणीस म्हणून निश्चित पद्धतीने निषेध करेन. आणि मी महेंद्र शेठनाच नव्हे तर या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम महायुतीच्या नेते मंडळीला एक मेसेज आपल्या माध्यमातून द्यायला मागतो की आम्ही कर्जतकर, खालापूरकर सातत्याने महायुतीच्या पाठीशी राहण्याचा आमचा प्रामाणिकपणे शब्द आहे. आमचे प्रामाणिक पद्धतीने त्या पद्धतीचे प्रयत्न चालू आहेत. कार्यकर्त्यांच्या मध्ये तशा पद्धतीचा विचार, जो विचार आदरणीय दादा, आदरणीय तटकरे साहेबांनी आम्हाला दिलाय, जो जसाच्या तसा अंमलामध्ये आणण्यासाठी आम्ही काटेकोरपणे या ठिकाणी प्रयत्न करत असतो. परंतु निश्चित पद्धतीने मला या ठिकाणी सांगावं असं वाटेल की बारणे साहेबांची विकेट तर महेंद्र थोरवेला काढायची नाही ना, म्हणून तर महेंद्र थोरवे असे बोलले नसतील ना, हा देखील एक संशोधनाचा विषय आहे. महाराष्ट्र राज्यातल्या महायुतीच्या नेते मंडळींनी याचा गांभीर्याने विचार करू, जे सुरू झालेले जे काही रणकंदन आहे किंवा होऊ घातलेलं रणकंदन आहे, हे वेळेच खऱ्या अर्थाने थांबवलं पाहिजे, अशा पद्धतीची विनंती पक्षाच्या तिन्ही पक्षाच्या नेते मंडळींनी करायला मागतोय. आम्ही या ठिकाणी तटकरे साहेबच काय, आमच्या कर्जत तालुक्यातला शेवटच्या गावातला जरी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल आणि त्याला जरी कोणी अवमानित करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला जसंच्या तसं चोख उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दिलं जाईल. मग त्याचे काय परिणाम होतील, काय घडेल, काय न घडेल याची पर्वा आम्ही करणार नाही. हे पर्वा खऱ्या अर्थाने मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं असेल, खऱ्या अर्थाने या ठिकाणी खासदार निवडून आणायचं असेल तर हे चाललेलं वातावरण पक्षाच्या तिन्ही पक्षाच्या नेते मंडळींनी सिरियस घेऊन, गांभीर्यपूर्वक घेऊन ही चाललेली गोष्ट अतिशय ताबडतोब थांबवली पाहिजे, अशा पद्धतीची विनंती.
जे आमदार महेंद्रजी थोरवे यांनी तटकरे साहेबांच्या बाबतीत जे विधान केलं त्याचा रायगड जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून मी निषेध करतो. या ठिकाणी लोकसभेची निवडणूक असताना अशा पद्धतीचं जाहीर वक्तव्य आमच्या नेत्याबद्दल करणं आणि स्वतः तटकरे साहेब हे रायगड लोकसभेचे संभाव्य उमेदवार आहेत आणि अशा बाबतीत आमदार साहेबांनी जाऊन म्हणजे मावळमधून रायगडमध्ये जाऊन अशा पद्धतीने वक्तव्य केली तर आम्ही तर महायुतीचं काम प्रामाणिकपणे करणारच आहोत, परंतु अशा पद्धतीचे वक्तव्य नक्कीच निंदनीय आहेत आणि येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या वक्तव्याचा चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो.
तटकरे साहेब आमचे नेते आहेत, रायगड मतदारसंघाचे सन्मान्य उमेदवार सुद्धा आहेत. मॉलमध्ये जो उमेदवार दिला जाईल शिंदे गटाकडून तो उमेदवार असेल. कर्जत खालापूरचे आमदार हे शिंदे गटाचे आहेत. जर आमच्या नेत्यांना अशा पद्धतीने वक्तव्य करून वातावरण खराब करणार असतील तर खालापूरची राष्ट्रवादी ते सहन करणार नाही.
अशा पद्धतीमध्ये स्थानिक आमदारांनी जाऊन, अर्थात त्यांचा मतदारसंघ रायगड नाही, त्यांचा मतदारसंघ हा मावळ लोकसभा मतदारसंघ आहे आणि ह्या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे खासदार आप्पासाहेब बारणे आहेत. मग त्यांचा लोकसभेचा उमेदवार असताना दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन तिथं वक्तव्य करणं म्हणजे नक्कीच तुमची भूमिका काय आहे ही त्यांनी अशा पद्धतीमध्ये स्पष्ट करून आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसला, आमच्या नेत्यांना टीका करून आम्हाला भडकवण्याचं काम करू नये. आम्ही भडक म्हणून त्या पक्षाच्या नेत्यावरती जर या मतदारसंघाचे आमदार जर त्यांना कडेलोटची भाषा वापरणार असतील म्हणजे नक्की तुम्हाला या लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्या खासदाराला मतं हवी आहेत का नाही असा म्हणण्याचा प्रश्न पडणार आहे. आणि म्हणून किती जरी आम्हाला उचकवण्याचा प्रयत्न केला तरी या मतदारसंघामध्ये जो कोण आघाडी युतीचा उमेदवार असेल त्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये होईल. आणि म्हणून मी आपल्याला सांगू चाहतोय, त्यांनी दुसरं एक वक्तव्य केलं की आम्ही आमदार होऊन गेलोय, म्हणजे तुम्हाला पुढे व्हायचं नाही असं म्हणून तुम्ही वक्तव्य करतायत का? आणि म्हणून गेल्या 6-7 महिन्यामध्ये आम्हाला अभिमान आहे त्या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये आमचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली भरतभाई आपण कर्जत तालुक्यामध्ये भगवान शेठ एक नंबरला आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा आहे कर्जत खालापूरमध्ये असं म्हणतं वावगं ठरणार नाही. आणि म्हणून त्यांना खात्री पडलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली आज एक नंबरला आलेला आहे आणि म्हणून त्यांना उचकवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून चालू झाले, हे निषेधार्ह आहे. आणि म्हणून या सर्वांचा निषेध करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवडणूक लोकसभेची निवडणूक आहे आणि सुनील तटकरे साहेब हे कर्जत खालापूरचे नेते नाहीत, ते महाराष्ट्राचे नेते आहेत. ते महाराष्ट्रामध्ये काम करतात. जो बोलत असेल त्यांना स्वतःचा स्वतःला तपासून घ्यावा पाहिजे.
म्हणजे त्यातून तुमच्या आमदारकीला विरोध करण्यासाठी इशारा दिला का?
महायुती तीन तीन पक्षाची महायुती आहे आणि जेव्हा वेळ येईल, आता लोकसभा आहे, आता आपण लोकसभेपुरतं बोलू, येणारी निवडणूक पुढची असते तेव्हा पुढे बोलू. काही नेत्यांना सवय असते स्वतःचं महत्त्व वाढवून घेण्याची, त्यापैकी एक
महायुतीचा धर्म पाळणार काय?
नक्की आम्हाला पक्षाकडून असा आदेशच आहे, आमचा लोकसभेला कोणीही उमेदवार असू दे, आम्ही महायुतीचं प्रामाणिकपणे काम करणार आहोत. तुम्ही पाहिलं असेल, महेंद्र थोरवे 2019चा आमदार झाले. ते आमदार निवड भारतीय जनता पार्टीच्या मताच्या जीवावर झाले. त्यानंतर महेंद्र थोरवे महाविकास आघाडीमध्ये गेले. ज्या माणसाने त्यांना निवडून देण्याचं काम केलं, ज्या BJPने त्यांना आमदार होण्यासाठी खूप प्रयत्न केले, त्या BJPला तरी 3 महिन्यात सांगितलं तुम्हाला एका एकाला घरातून बाहेर निघू देणार नाही.
अशा माणसाकडे तुम्ही किती अपेक्षा करायची पत्रकार बंधूंना, तुम्ही आता ठरवा. प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आमचा पक्ष तुम्ही बघताय, मी पत्रकार बंधूला साक्षीदार आहात. प्रत्येक रविवारी आमच्यामध्ये होणारा पक्षप्रवेश असेल, आमची हे सर्व संघटना असेल, या संघटना बघून काही लोकांच्या पायाखालची वारू सरकते, त्याला आम्ही तुम्ही काही करू शकत नाही.